नाही, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष रामभाऊजी सासवडे पैलवान ह्या पदयात्रेमध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. म्हणून येता येता मी त्यांना पाहिलं, म्हटलं तुम्ही का बोलला नाही, तर ते म्हटले राहू द्या, माझ्या वतीने तुम्ही बोला. पण असं नसतं, तुम्ही खूप कष्ट घेतलेत, त्यामुळे माझ्यानंतर तुम्ही या ठिकाणी मनोगत व्यक्त करा अशी विनंती करतो. 22 सप्टेंबर 2024ला मांडवगण फराटा या ठिकाणाहून आपण पदयात्रेची सुरुवात केली. आज 11व्या दिवशी या मल्लिकार्जुन भगवंताच्या भूमीत त्याचा सांगता समारोप होतोय आणि या सांगता समारोपाला उपस्थित सगळेच मान्यवर, नावं घेण्यात वेळ घालवत नाही प्रति, पण जे बिचारे या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्याच्या उंचीचे आहेत त्यांचा मनाचा मोठेपणा आहे, आम्हाला बोलायला संधी देतात, ते बिचारे मागे राहतात. त्यामध्ये भगवानराव शेळकेंचं नाव घेईन, भारतीय जनता पार्टीचे माजी तालुका अध्यक्ष. दुसरा ज्येष्ठ नेता आमचा कैलासराव सोनवणेंचं मी नाव घेईन. आमचा प्रवक्ता माजी राष्ट्रवादीचा आणि आता इच्छुक उमेदवार चंदनजी सोडेकरचं नाव घेईल मी. मी भाजपचे तालुका अध्यक्ष आबासाहेब सोनवणेंचं नाव घेईन. आणि सगळ्यात दोन आमचे महत्वाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे चेहरे, ज्यांचं पद मोठे आमच्यापेक्षाही मोठे, ते दूध संघाचे दोन्ही संचालक आमचा स्वप्नील डमडरे, आमचा निखिल तांबे, हे सुद्धा तुम्ही बोला, आम्ही मागे आहे तुमच्या. आमचा युवा मोर्चाचा एकनाथ शेलार, श्रीनिवास तात्या गाडगे आमचे काका ज्येष्ठ मार्गदर्शक जिल्ह्याचे उपाध्यक्ष, आमचं सचिनराव मचाले, कुणाकुणाची नावं घेऊ, ही सगळी माणसं या ठिकाणी भावना व्यक्त करण्यासाठी. आमचं दादा बसल्यात पुढं, नाही नाही नाही, राहुल दादा आणि दुसरे दादा जयेश दादा. म्हणजे तुम्ही हे का बोलतो, अरे तुम्ही आमच्याही पुढची माणसं आहेत, तुमची वैचारिक बैठक सुद्धा आमच्या इतकीच आहे, तुमच्याकडे थिंक टँक बी तेवढाच मोठा आहे. आमची मांडवगणची सरपंच समीक्षा बसली, इकडं नावऱ्याच्या सरपंच एवढ्या दोन्ही मोठ्या गावच्या सरपंच आहेत, आमच्या कमलताई कोकडे, तिकडे बाभळसरचे सरपंच आहेत, तिथं मुलुक मैदान तोपे आमचे दीपाली नागवडे. मी हे का बोलतोय, तुम्ही आम्हाला पुढं घालताय, आम्हाला पाय कुंडलिकराव शितोळे आहेत आमचे युवकचे, माझ्या नावं कुणाकुणा गौतमराव कदम साहेब आहेत. अरे तुम्ही आम्हाला पाठीमागून थाप देताय, पाठीवर लढ मानताय, म्हणून आम्ही लढतोय. दादा पाटील असेल, राहुल पाचरणे असेल, मी असेल, राजेंद्र कोरेकर असेल, कोणीतरी सुधीर फराटे, कोणीतरी माग भक्कमपणाने, म्हणून आम्ही हा किल्ला लढतोय. नाही तर मी नेहमी सांगतो, की रामराज्य असू, द्वापारयुग असू, त्रेतायुग असू, तिथपासूनचा इतिहास आपण पाहत आलोय की नेहमी बघा तुम्ही, प्रभू रामचंद्र जन्माला आले दुपारी 12 वाजता, त्यांचाच अवतार श्रीकृष्ण भगवान जन्माला आले रात्री 12 वाजता. प्रभू रामचंद्रांना त्रास कुणी दिला तर रावणाने दिला, असं रामायणामध्ये. महाभारतामध्ये काय, श्रीकृष्णाला त्रास कुणाचा झाला? सख्या मामाचा कंसाचा झाला. त्या महाभारतातच दुसरं कौरव पांडव पात्र आहे. कौरवांनी त्रास कुणाला दिला तर 5 पांडवांना दिला. हे मी तुम्हाला का सांगतोय की शिरूर तालुक्यातही महाभारत रामायण आपण डोळ्यांनी बघत आलोय. मी तर स्वतः कार्यकर्ता 30-35 वर्षापासून पाहत आलोय. हा घोडगंगा कुणी उभा केला तर त्याचे मुख्य प्रवर्तक रावसाहेब दादा पवार होते, म्हणून त्यांचं नाव शिरूर तालुक्यात जाहीर झालं की रावसाहेब दादा मुख्य प्रवर्तक. पण सुधीर शेठ फराटेंनी ही जी स्वर्गीय लोकांची नावं घेतली त्यांची आहुती आणि बलिदान आणि कष्ट परिश्रम ते कारखाना उभारणीत आहे. पण कधीही काल आपण T20चा वर्ल्ड कप जिंकला, 11 खेळाडू खेळले, जयसूर्याने तो कॅच घेतला नसता तर मॅच जिंकली असती का? नसती. सूर्यकुमार यादवने. पण नाव कोणाचं होतं? कॅप्टनचं होतं, रोहित शर्मा. नाचत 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 जाऊन ट्रॉफी उचलली, जल्लोष झाला, देशभर जल्लोष झाला. तसं मुख्य प्रवर्तक रावसाहेब दादा होते, पण रावसाहेब दादाला रसद पुरवणारी माणसं याच्यात आहेत, स्वर्गवासी आहेत. आर्थिक रसद, दिल्लीला विमानाचं तिकीट काढायला, कागदपत्र काढायला, ही ह्या माणसांनी गाडून घेतलंय. प्रदीप दादा, कुणाला तरी गाडून घ्यावं लागतं. आपण नाही म्हणत का, ज्वारीचे एक दाणा स्वतःला गाडून घेतो तेव्हा भरगच्च कणीस वर येतं. गाडून घेतलं या माणसाने, फोटो उगाच मूर्ख म्हणून नाही टाकले. ठीक आहे, रावसाहेब दादांना की मुख्य प्रवर्तक होते, संस्थापक पुढे चेअरमन झाले, आनंद आहे आम्हाला. पण त्यांचा वारस म्हणून, मुलगा म्हणून गेली 25 वर्ष तुम्ही सत्ता भोगताय. तुम्हाला माझे काही प्रश्न आहेत. वडगावातलं कालचं भाषण, माझं व्हिडिओ असले ते बघा, ते फार वेगळे आहे. त्यांनी निमोण्यात जरा संस्कार या विषयावर त्या ठिकाणी लेक्चर दिला होता, म्हणून त्यांचे संस्कार मी काल रात्री वडगावात काढले, जन्मापासूनचे ते आत्तापर्यंतचे. काय मग तो व्हिडिओ वेगळा आहे, तेच भाषण आता मला हे महेश बापू म्हणत होते, संस्कारावर भाषण परत इथं रिपीट झालं पाहिजे, वन्स मोर.
पण मी तिथं जे बोललेलं आहे ते डबल इथं बोलणार नाही. मला वेगळ्या विषयावर बोलायचे बापू, कारण माझ्या भांडार जे असे म्हणून मला रिपीट रिपीट गोष्टी करायची सवय नाही. आणि मी अशोक पवारांबरोबर जरी राहिला असलो तरी अशोक पवारांची भाषणं तीच तीच ऐकून याच्यात बरेच साक्षीदार आहे की तुमचे कान पिकले होते. कोणती भाषणं होती ती? कोणती भाषणं होती ती? स्वर्गीय रावसाहेब दादांनी, पोपटराव गावडे लहान होते, टाकळे हाजीला सायकलवर गेले, पोपटराव गावडेंच्या आजीला भेटले. त्यावेळेस आजीच्या हातात कारभार होता सगळा गावडे साहेबाच्या. आजीला म्हणले तुमचा नातू मला द्या, मला त्याला पंचायत समितीला उभा करायचा आहे. आजी रडायला लागली, नाही म्हणली मला एकुलता एक नातू आहे, मी ते नाही देऊ शकत, त्याचं वय बी कमी आहे, 21 का 20 वर्ष वयाचे पोपटराव गावडे. दादाने हट्ट केला, सायकलवर टाकून पोपटरावला शिरूरला आणलं, पंचायत समितीला फॉर्म भरला. लय खोलात नाही जात, दोन मान्यवर अजून बोलायच्यात. हे तर ऐकले का नाही तुम्ही भाषणातल्या वेळा? दुसरं वाक्य ऐकले का नाही तुम्ही? चर्मकार समाजाच्या हरिभाऊ ईश्वरला दादांनी जिल्हा परिषदला उभं केलं, निवडून आणलं आणि त्याला सभापती पण केलं. ऐकलं का नाही तुम्ही? तिसरं वाक्य, पोपटराव कोकरेसारख्या धनगर समाजाच्या माणसाला दादांनी दिल्लीला यशवंतराव चव्हाणांक नेलं आणि 1972 साली उमेदवारी दिली. ऐकलं का नाही तुम्ही? का खोटं आहे का काय? हे रावसाहेब दादांनी मला पुढंच मला शेवट मला चांगला करायचा आहे कीर्तन करावं. मग स्वर्गीय दादांनी ही माणसं मोठी केली. आणि हा बापूसाहेब थिटे राहिले राव, शनिवारवाड्यावर पवार साहेब यशवंतराव चव्हाणांची सभा होती आणि तिथं पवार साहेब होते, रावसाहेब दादा आमदार होते. आणि शरदराव पवार जवळ आले रावसाहेब दादांच्या आणि म्हणले ह्या मुलाला ओळखता का? ऐकले नाही? तो रावसाहेब दादा म्हणले मी नाही ओळखत. शरद पवार म्हणले हे निवृत्ती नामदेव थिटे दादा तुमच्या तालुक्यात आहे, या पोराला शिरूरला न्या आणि ह्या पोराला कुठंतरी राजकारणात स्थिर स्थैर्य द्या. नीना उर्फ बापूसाहेब थिटेंना दादांनी शिरूरला आणलं, त्यांना जिल्हा परिषदला उभं केलं, त्यांना सभापती पंचायत 67 साली सभापती केलं पंचायत समितीचं. ऐकलं नाही सगळं? हीच भाषणं कायम असायची, हीच भाषणं. नंतर दुसरं भाषण एक लय गाजलं कायमच, कोजनचं PPA करायचं. PPA करार झाला नाही, फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्र्यांनी केला नाही, हे एक सारखं तुमच्या आदळत राहील. आणि एक खोटी गोष्ट 100 वेळा सांगितली की समाज बी आपला असा आहे ना, ती खरी मानायला लागतो. हा, तर त्यामुळं त्यांची ती भाषणं, त्या भाषणाचा धागा पकडून मी सांगतोय की दादांनी ही माणसं मोठी केली. 100% तुमचं भाषण खरं आहे अशोक बापू, 100% तुमचं खरं आहे. दादांनी माणसं आणली, मोठी केली, पण याच्यातल्या एका माणसानी शिरूर तालुक्याच्या जनतेचं वाटोळं केलं असा एक माणूस दाखवा.
ही जी म्हणतात ना अशोक बापू भाषणात दादांनी मोठी केली, मग बापूसाहेब थिटेंनी काय वाटोळं केलं, पोपटराव गावडेंनी काय वाटोळं केलं, हरिभाऊ शिवेने काय वाटोळं केलं किंवा पोपटराव कोकरेंनी काय वाटोळं केलं, जी दादांनी मोठी केलेली माणसं ही तर दादाच्या रक्ताची नव्हती. याच्यात कुणी रावसाहेब दादाचा भाऊ नव्हता, याच्यात कुणी चुलता नव्हता, याच्यात रावसाहेब दादाचा मुलगा कुणी नव्हता. जर ही दुसऱ्या रक्ताची होती, दुसऱ्या जाती धर्माची होती, तरी यांनी शिरूर तालुक्यातल्या जनतेचं कुठं वाटोळं केलं नाही, नुकसान केलं. तुम्हाला तर जन्म दिलाय रावसाहेब दादांनी आणि बाप म्हणून तुम्हाला ती संधी मिळाली घोडगंगा सहकारी साखर कारखाना 25 वर्ष चालवायची. त्या बापाचं नाव स्वर्गीय रावसाहेब दादा पवार घोडगंगाला आहे. मुलगा असून तुम्ही घोडगंगेचं आज काय केलंय, वाटुळं केलंय. मी काल वडगावात सांगितलं, जर परमेश्वर, आपण तर स्वर्गात गेलो नाही प्रदीप दादा कधी, एक दिवस जायचंय आपल्याला बी, त्यावेळेस बघू, त्यावेळेस होईन चर्चा आपली बी ह्या आजोबाशी पंजोबाशी आपल्या. मी काल वडगावात सांगितलं, ही जर माणसं चुकून परमेश्वर एकत्र बसवत असं ना दौला पाटील रावसाहेब दादा सहित, आणि त्यांच्या जर तालुक्याच्या खाली पृथ्वीवर चाललेल्या शिरूर तालुक्यातल्या घडामोडीवर गप्पा चालत असतील ना, तर रावसाहेब दादाला ही माणसं काय म्हणत असतील हो? काय म्हणत असतील? आणि योग असा आहे की आज सर्व पितरी अमावस्या आहे, कदाचित बसली असतील, कदाचित बसली बी असतील, देवा शपथ. आणि ह्यांच्या सगळ्यांच्या मध्ये बसून रावसाहेब दादा अश्रू डाळत असतील घोडगंग्याची भग्न अवस्था बघून. काय BSc agri LLB, अरे तुला 2009 ते 14 लय मोठ्या बना माझा नाही सांगत, भाषणाला उठायची अशी म्हणायची बापू मी मला मुद्दे एक दोन सांग काय बोलू, मोठ्या बना नाही सांगत प्रदीप दादा माझा. आणि 14 वर्षीय 2009 ते 14ला या माणूस आमदार झाला, पण मार्केट कमिटीला बांदल पैलवानाने 3 आमचे संचालक फोडले आणि बांदल पैलवान सभापती झाले. मार्केट कमिटी आली का ताब्यात? नाही आली. आमदार अशोक पवारच होते. शिवाय राज्यात आणि केंद्रात राष्ट्रवादी सरकारमध्ये होते, होतं का नाही 9 ते 14?
पंचायत समितीला आम्ही काठावरच्या बहुमतात अपक्ष आलेला सणासवाडी पंचायत समिती गणातला आनंदराव हरगुडे फोडला, त्याला उपसभापती दिलं, तेव्हा राष्ट्रवादी सत्ता. नीट ऐका, 2015ला मी अध्यक्ष झालो, पारवाटुळ झालं पक्षाचं. अशोक पवार आमदार नव्हते, पराभूत झाले ते 14ला. राज्यात फडणवीस साहेबाचं भाजपचं शिवसेनेचं सरकार होतं, केंद्रात मोदी साहेबांचं सरकार होतं, राष्ट्रवादीचं नसतानाभूत झाली. त्या वाईट परिस्थितीत आबासाहेब सोनवणे मी तालुका अध्यक्षाची धुरा घेतली, वेड्यासारखा पळालो. 9 ते 14ला अशोक पवारला शिरूर हवेलीमध्ये अनेक अडसर होते. दादा तुम्ही जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते, बांदल पैलवान सभापती होते, पॅरलल नेते लय होते. ह्या रवी काळेंनी त्यांच्यासाठी भाषणं जोडू जोडू 2019 नंतर त्याला तुमच्या सगळ्यापेक्षा मोठा नेता बनवला. बनवला का नाही याचे साक्षीदार आहेत तुम्ही. पण ह्या रवी काळेला माहीत नव्हतं की 2 जुलैला 2023ला राष्ट्रवादी फुटल्याच्या नंतर 3 जुलैला तो माणूस मला बोलून घेईल आणि रवी काळेच्या कुठंतरी अंतकरणाला ठेस पोचल असं वाक्य वापरील. मला बोलून घेऊन 3 जुलैला सांगितलं, अरे वर राष्ट्रवादी फुटली रवी बापू, आपण काय करायचं? मला तुम्ही आमदार आहे, नेते, ठरवा तुम्हाला काय करायचं ते. मला म्हणले नाही तू तालुक्यात तू बोल, तू सांग काय करायचं, तुझं ऐकतो. आणि मी त्यांना जो सल्ला दिला, घोडगंगा कारखान्यावर आंदोलन चालले कामगारांचं, कारखाना वाचवा. आणि दुसरं, बहुतांशी गावं तुमच्या मतदारसंघातली चासकमानच्या टेल भागात आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसात जर वरच्या आमदारांनी वक्रदृष्टी केली ना आपल्याकडे टेलला पाणी नाही आलं तर आपला वाळवंट होतं, नावरं जळाले 2-3 वेळा, नावरेकरांना माहिती आहे, ज्याचं जळतं त्यावेळेस कळतं. म्हणलं ह्या चासकमान आणि घोडगंगा शेतकऱ्याच्या चुलीशी निगडीत असलेल्या गोष्टी आहेत. आणि एक वर्ष आमदारकी आली, बापू परत तुम्हाला आमदारकीला उभं राहायचंय. ह्या दोन गोष्टीचे नीटनेटकं होण्यासाठी अजितदादा बरोबर तुम्ही गेलं पाहिजे आणि त्यात गैर अजिबात नाही. 25 वर्षे त्याच अजितदादाने तुम्हाला या घोडगंगेची सत्ता दिली. 4/1/1999ला तुम्ही चेअरमन झाला, त्याच्यानंतर 10 वर्षांनी तुम्ही आमदारकीचे उमेदवार झाला. अरे 2007ला अपक्ष रवी काळे 1700 मतांनी पंचायत समिती सदस्य या नावरागानात झाला.
का बरं 2017ला मी आमदारकीचा उमेदवार नाही झालो 10 वर्षांनी? दादा, तुम्ही 97 साली पंचायत समिती सदस्य होता, 97च्या घोडगंगे कारखाना निवडणुकीत तुमचा पॅनल नाही आला आणि तुम्ही 8-9 वर्षात आमदारकीचे उमेदवार होता, कसं काय झाला? 30 वर्ष रवी काळे लढतोय, 99 साली 28 वर्षाचा असताना जिल्हा परिषद लढवली मी. दादा, मी तुम्हाला ज्येष्ठ आहे, तुम्ही लय उशिरा जिल्हा परिषद लढवली, मी 99 साली लढवली, पण मी आपला गप्प बसून मागं राहतो. चला, अरे तो रवी काळे का नाही आमदार झाला? तू 10 वर्षात आमदार का झाला? तर त्या अजितदादाचे आशीर्वाद पाठबळ तुम्हाला होते, हे मल्लिकार्जुनला स्मरून सांगतो, म्हणून तुम्ही 10 वर्षात आमदारकीचे उमेदवार झाले. पण एक सांगतो, ध्यानात ठेवा, त्या अजितदादावर शिंतोडे उडवू नका. बसलेला हत्ती उभ्या गाढवापेक्षा मोठा असतो अशोक बापू, हे ध्यानात ठेवा महेश बापू. त्याच्यामुळं ठीक आहे, आज पवार साहेबाच्या सहानुभूतीवर स्वार होऊन अजितदादावर बेफाम आरोप तुम्ही करताय, पण 55-60 वर्षाच्या पवार साहेबाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये या शिरूर तालुक्यामध्ये स्वर्गीय रावसाहेब दादा आणि तुम्ही आणि तुमच्या परिवाराने सगळ्यात जास्त पवार साहेबाला कुणी त्रास दिला असेल तर तुम्ही दिलेला आहे, याच्या आम्ही साक्षीदार आहेत. त्यामुळे निष्ठेच्या गोष्टी सांगू नका. निष्ठेच्या तुम्ही तुमच्या 30-35 वर्षाच्या राजकारणात किती विष्ठा केल्यात ही रवी काळेने तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले असतील, मी त्या ठिकाणी उत्तरं दिलेली आहेत, कुंडलिकराव दिलेली आहेत का नाही पुराव्यानिशी. त्यामुळे मी काल वडगावात शेवटच्या वाक्यात त्यांना हात जोडून विनंती केली की तुमच्या मुलाचं राजकीय सामाजिक भविष्य त्याच्यासाठी तुम्ही खूप काही मोठं साम्राज्य कमवून ठेवलंय, पण आपल्याकडे एक म्हण आहे, आंधळ्याची काठी. आंधळ्याची काठी ज्यावेळेस पडती त्यावेळेस आवाज होत नाही, आवाज होत नाही, पण ज्याच्यावर पडती त्याच्या होत्याचं नव्हतं होतं पैलवान. त्याच्यामुळं तुम्ही काय हुशारीने काय डोकं लावून आतापर्यंत सगळ्यांचा वापर केला, शिड्या केल्या. आणि मला एका गोष्टीचा लय आनंद झाला आता, त्यांच्या राजकीय सरते शेवटीच्या आस्थाच्या वेळेस त्यांच्याजवळ जी बगलबच्ची आहेत ना, मला लय मजा लागत त्यांची आता. कारण अरे आता तुम्ही सुपात आहेत काय, ज्यावेळेस जात्यात जाताल त्यावेळेस तुम्हाला रवी काळे एवढा जीव तोडून शक्तिपूर्वक सांगत होता, अनुभवी माणूस होता, त्यांच्याशी प्रामाणिक वागलेला होता, तरी त्यांनी स्वाभिमानाने 3 जुलैला ते खाजगी कारखाना करणार म्हणल्याच्या नंतर सोड चिठ्ठी दिली. तो सांगत होता खरं होतं, चायला आपल्याला का आत्ता लय उशीर झाला कळलं, पण आपण मूर्खात निघालो. अशी वेळ जर तुमच्यावर नाही आली ना तर लिहून ठेवा. त्याच्यामुळं आमदार साहेब अरुण तांबे सारख्या माणूस बसला येतात. अरुण तांबे कुठे गेले का? हो एकदा हात जोडावं, उभे राहा, उभे राहा, जरा दिसू द्या, नावरे नाही बाहेरच्या गावची माणसे, दिसू द्या लोकांना. हात जोडा, तिकडे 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 तोंड करा. हे अरुण तांबे नावरेगावचे उपसरपंच होते. यांची 65 गुंठे जमीन कारखान्याजवळ कोजेंच्या तिथं होय, आणि ती माझ्या अगोदर वक्त्यांनी सांगितलं, पूर्ण नाही सांगितलं. त्याच्यातून आपली कोजेंची टावर लाईन जाते. हा बिचारा हातपाया पडायचा, आमदार साहेब, चेअरमन साहेब, माझं 65 गुंठ्याचंच ते असं आयताकृती तुकडे, आयताकृती म्हणजे चौकोनी म्हणतो आपण तसं. तर कोणत्याही भाऊ बांधानी एका ह्या बांधानी न्या तर ह्या बांधानी लाईन न्या, पण मधून नका लिहू नेऊ. माझं 65 गुंठ्याचे त्याचं तुकडं झालं तर ते माझ्या कसल्याच कामाचं नाही. सांगा मल्लिकार्जुन शपथ आहे, अरुण तांबेची काय चूक आहे? पण याच्या स्वभावाने की नाही मी मधूनच नेणार हे की कोरपणाने हे सुप्रीम कोर्टापर्यंत भांडण गेलं. हा बिचारा आमच्या सारख्यांक फिरला की सांगा राव चेअरमनला, सांगा राव. 6 महिने बिचारा फिरत होता सगळ्या पुढाऱ्यांकडे. आणि ज्या वेळेस ते प्रकरण गेलं हायकोर्टातून सुप्रीम कोर्टात गेलं, हे यांचे बंधून हे लढत राहिले. सुप्रीम कोर्टाने यांच्यासारखा निकाल दिला, यांच्यासारखी केस झाली, पण सुप्रीम कोर्टाने यांना काय आदेश दिला माहिती का? अरुण तांबेला वकिलांचा जो 50 लाख खर्च आलाय तो देऊन टाका, बरोबर? म्हणजे अरुण तांबेला 50 लाख द्यायला लावले त्यांच्या वकिलाची फी, प्लस अरुण तांबेला हरवायसाठी यांनी 100 कोटी घालवले असत्या कारखान्याची. याला त्यांच्या रेकॉर्डला 50च लाख आहे, म्हणजे अरुण तांबेला 50 लाख आणि स्वतः आपल्या कारखान्याचे वकील 50, 1 कोटी रुपयाला लिगली घोडगंगा झोपावला केवळ फक्त अरुण तांबेला जिरवायची म्हणून. नाही नाही, ते बोलण्यात मजा नाही, सगळीच तिथं मग खाता घालून आलेली आहेत, त्यामुळे तो तिथं आता आणि आज इकडे दिनेश हे बोलण्यात मजा नाही. शेवटी ज्याच्या लक्षात आलं ना, रवी काळे का आला, रवी काळे का आला, रवी काळे का आज या व्यासपीठावर? कारण मुद्दा असा आहे की त्या माणसाचा खरा चेहरा समोर आला. घोडगंगा कारखान्याला त्यांनी मी खाजगी उद्योगपतीला देईन, बंद पाडला तरी चालेल, हे रावसाहेब दादा संस्थापक पोरगा 25 वर्षे, आता नातू राज पवार चेअरमन केल्याच्या नंतर बोलला, म्हणून मला चीड आली, म्हणून मी सोड चिठ्ठी दिली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.